तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे. दिवाळीच्या दिवाळीमध्ये खूप काम होतं आणि सुट्ट्या एन्जॉय करण्याच्या नादामध्ये मी व्हिडिओ काही बनवले नाहीत. खूप आराम केला मस्त छान. तर आज हा स्पेशल ब्लॉग असणार आहे कारण माझ्या भाचीचाच म्हणजे अवनीचा आज फर्स्ट बर्थडे आहे. तर तेच सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही आज गंगाखेडला जाणार आहोत. म्हणजेच आता निघतच आहोत. आम्ही बॅग वगैरे आम्ही घेतलेली आहे. तर आता बस स्टँडला जाणार आहोत. बस नंतर गंगाखेडला जाणार आहोत. त्यानंतर संध्याकाळी birthday celebration होईल. तर आजचा ब्लॉग हा असाच कंटिन्यू करत राहा.
घरून बसस्टँडला गेल्यानंतर फक्त पाच मिनिट बसचे वेट करावं लागला आणि लगेच बस आली. मग त्यानंतर आम्ही बसमध्ये बसून गंगाखेडला पोहोचलो. गंगाखेडला पोहोचल्यावर पाहिलं की अवनी काय करत होती. गेल्या गेल्या अवनीकडे गेलो तर अवनी झोपलेली होती.
तर बर्थडे गर्ल झोपलेली आहे. तर आता थोड्या वेळात उठेल, म्हणजे फ्रेश राहण्यासाठी वगैरे तिला झोपी घातले. थोड्या वेळात उठेल ती, मग तिला नंतर आम्ही रेडी करू. आणि आता आम्ही रेडी होतो. रेडी झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. Bye bye.
तर अवनी वर झोपलेली होती, मग त्यामुळे परत आम्ही खाली आलो आणि मग काकीने चहा वगैरे केला, चहा वगैरे पिला. आणि हे जे काकांनी अवनीसाठी गिफ्ट आणलेलं होतं ते अक्षया चलवून पाहत होती, कारण अक्षयाच्या लहानपणी तिला असं नव्हतं आणलं. मग आई म्हणे की तू चलवून पहा, कसं वाटते सांग. चहा पिणं झाल्यानंतर अक्षयाने ड्रेस चेंज केला आणि इकडे काकी भैयासाठी स्वयंपाक बनवत होत्या. तर मी व्हिडिओ काढत होते तर अचानक म्हणल्या, थांब पदर घेऊ दे.
त्यासाठी काकी पोळ्या बनवत आहे तिकडे. इथं अक्षया ड्रेस घालून रेडी झालेली आहे. आई होईल आता रेडी.
अवनीचं अजून आवरायचं होतं, तर पहिले मी आणि अक्षया रेडी झालो आणि भैया पण रेडी झाले. मग मला भैयाला अगोदर पुढे जायचं होतं, कारण जे बड्डे लोकेशनचं जे डेकोरेशन आहे ते थोडंफार सांगायचं होतं आणि टेबलवर पूर्ण बेडशीट वगैरे अंथरून घ्यायचं होतं. मग भैयाने आपली ब्लॅक इर्टिका काढली आणि मग आम्ही त्या गाडीमध्ये बसून लोकेशनला पोहोचलो. तर हे आहे आमचं बर्थडे लोकेशन. कसं आहे, छान झालं आहे का डेकोरेशन नाही ते सांगा.
मी इकडूनच बघायले. आम्ही बर्थडे लोकेशनला येऊन पोहोचलो आहोत सर्वजण. आता बर्थडे गर्लची वाट पाहत आहोत. सर्व फॅमिली यायची बाकी आहे अजून. तर आम्ही येऊन बसलो कारण आम्हाला हे बेडशीट वगैरे पूर्ण टाकायचं होतं आणि डेकोरेशनचं पण सांगायचं होतं. त्यासाठी मग आम्ही आणि अक्षया लवकर आलो होतो. आणि आत्ता घरचे सगळे येणार आहेत तर त्यांची वाट बघत बसलो आहे आम्ही.
इकडे सर्व फॅमिली मेंबर्स आले तर आणि अजून अवनी अजून आली नव्हती, कारण तिची स्पेशल एंट्री होणार आहे, त्यासाठी तिला थोडासा वेळ होता. आणि ती नवीन नवीन ड्रेस घालायचं म्हटलं की पूर्ण परेशान करते. तर सगळे पाहुणे वगैरे आलेले होते.
बर्थडेसाठी. तर अवनींचा सर्वजण वेट करत होते. अवनीची झाली एंट्री मस्त तिच्या थारमध्ये. हे बघा किती छान बसली होती अवनी, काही रडली पण नाही, काहीच नाही. नाहीतर पहिल्या बर्थडेला सगळे लहान लेकरं रडतात, पण अवनी काहीच रडली नाही.
दीदी त्या सगळ्या मदत गेलेल्या आहेत आणि मी जात आहे आता मागून व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर त्या मधात बसलेल्या असतील आणि हे बघा इथे सगळं वाढून घेत आहेत. इकडे आहे किचन आणि इथे सर्वजण बसले आहेत. आणि हे आहे बघा, इथे आहे दीदी, इथे मम्मी, हे सर्वजण बसले आहेत.
या जेवायला.
बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर मग आम्ही डिनर केलं. डिनरमध्ये होतं पनीरची भाजी, वांग्याची भाजी, डाळ, तंदूर, पराठा आणि स्वीटमध्ये होता गुलाबजामुन आणि थंडमध्ये होता मठ्ठा. तर मग सगळं मस्त जेवण वगैरे करून मग आम्ही घरी गेलो आणि गिफ्ट ओपनिंग केली. तर अवनीला हे पियानो खूप आवडला, ती मस्त वाजवत बसली होती. आणि अक्षय आणि मी, वहिनीने आणि श्रुतीने पूर्ण गिफ्ट्स ओपन केले आणि पाहिलं काय काय आले. तर जास्त ड्रेसेस आले होते तिच्यासाठी.
पप्पा व्हिडिओ करा तुम्ही.
आणि तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ.
ए पिल्लू, मला किती आणलंय? वा, ते खेळणी.
चला हे लावा असं आता.
पैसे दिले. हा. कानातले आणले मम्माला. Thank you. मला गिफ्ट आलं. आवनीमुळे मम्माला घ्या, आवनीला.
आवनी तुला एवढीच आहे.
काय मग काय मग ते बाय बाय
इथं एवढीच आहे.
बाय.
वाव पिलू, किती
हम्म.
हो, हे ब्लँकेट.
जरा हाड हाड करा, हाड हाड करा, हाड हाड.
हा, त्यांनी ते ब्लँकेट दिले हो. हा, लक्षातच नाही मला.
कोण?
त्या आमच्या कॉलनीतल्या काकून त्या एका अं, म्हणल्या मला ब्लँकेट आणलंय म्हणून तुला.
इथं मार, इथं मार, इथं मार, इथं मार, इथं मार, इथं मार.
छान आहे कुठं.
नाही का, छान आहे आता थंडीचं.
हे बघ बाळाचे केस.
एवढंच.
हम्म, छान आहे, तुझी एकटे पुरतं.
तुला नाही.